खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा एक दादा. खासदार साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. Madha Loksabha मतदारसंघातून पाणीदार खासदार आदरणीय सन्माननीय रणजितदादा नाईक निंबाळकर यांना आज उमेदवारी घोषित झाली. त्याचा जल्लोष आज शहरामधून सुरुवात आम्ही सोमवारपेठ येथे आदरणीय आमचे मित्र सन्माननीय संजय भाऊ गायकवाड यांच्या इथून करत आहोत. आणि मला खात्री, ह्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक लीड हे या सोमवारपेठेतनंच शहरामधनं मिळेल ह्याची खात्री. जल्लोषची सुरुवात सुद्धा सोमवारपेठेतनंच होते. एकच वादा, रणजित दादा.
एकच वादा, रणजित दादा. एकच वादा, रणजित दादा.
वादा, एकच वादा, एकच वादा.
का फिरसे?
खासदार फिरसे. Madha Loksabha मतदारसंघाची भारतीय जनता पक्षाची उमेदवारी आज जलनायक, आमचे नेते, आपल्या phaltan तालुक्याचे सुपुत्र सन्माननीय रणजितदादा नाईक निंबाळकर यांना जाहीर झाली असून त्याचा जल्लोष साजरा करण्यासाठी शहरामध्ये आत्ता सोमवारपेठ येथे आमचे मित्र सन्माननीय सहकारी प्रसाददादा नंतर सन्माननीय देवांना आणि सर्वच कार्यकर्ते आम्ही एकत्र आलो आहोत. मला विश्वास आहे, शहर अध्यक्ष म्हणून मी खात्रीने सांगू शकतो की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शहरातलं सर्वाधिक लीड हे सोमवार पेठेतनं मिळाल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय प्रसाद दादा आणि त्यांची टीम यामध्ये सर्वात मोठी भूमिका पार पाडेल याची खात्री आहे. पुन्हा एकदा सांगतो, बघतोस काय रागानं, तिकीट आणलंय वाघानं.
एकच वादा.
Madha Loksabha मतदारसंघाच्या लोकसभेची उमेदवारी आदरणीय लोकप्रिय खासदार जलनायक रणजितसिंह हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांना आज जाहीर झालेली आहे. त्याचा जल्लोष साजरा करण्यासाठी आज मंगळवार पेठ येथे आमचे मित्र सहकारी नगरसेवक सचिनजी ऐवळे यांचे सर्व कार्यकर्ते परिवार, यामध्ये गणेश बिराडे आहेत, सनी मोरे आहेत, विक्रांतजी काकडे आहेत, जीवन काकडे आहेत, अमोल ऐवळे आहेत, प्रवीण कांबळे आहेत, सर्वच चेतन काकडे आहेत. आमचे सर्वच दादांचे प्रेमी, भाजपवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र आलेत. मला विश्वास आहे, फुले शाहू आंबेडकरांना मानणाऱ्या या फलटणमध्ये या निवडणुकीमध्ये सर्वाधिक लीड हे मंगळवार पेठेतनं दादाला मिळालं याचा मला विश्वास आहे. या सर्वांच्या ताकदीवर या लोकसभेला सर्वाधिक लीड मंगळवार पेठेतनं घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अरे बघताय काय रागानं, तिकीट आणलंय वाघानं.
एकच वादा, एकच वादा. अरे कोण म्हणते येत नाही? अरे कोण म्हणते येत नाही?